तर तुम्ही कधी विचार केलाय का, नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घटस्थापना का करतो? हा फक्त एक नियम आहे का, की यामागे खरंच काही विज्ञान किंवा संस्कृती दडलेली आहे? तर घटस्थापना म्हणजेच नवरात्रीची खरी सुरुवात. कळस हा देवीच्या शक्तीचं प्रतीक आहे आणि तो घरात ठेवला की नऊ दिवस देवी आपल्या घरी वास करते अशी श्रद्धा आहे. कळसामध्ये पवित्र पाणी वर नारळ आणि आंब्याची पानं ठेवली जातात, जे की समृद्धी, फलप्राप्ती आणि देवीच्या पालनकर्ती रूपांचं प्रतिनिधित्व करतात. भोवती पेरलेले ज्वारीचे अंकुर भक्ती आणि जीवनशक्तीचं प्रतीक असतात. पण गंमत अशी आहे की यामागे विज्ञान देखील दडलेलं आहे. तर पाणी भरलेला कळस घरात आर्द्रता संतुलित ठेवतो, नारळ ऊर्जा टिकवतो आणि पाण्याला थंड ठेवतो. आंब्याची पानं हे नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल फिल्टरसारखी काम करतात. उगवलेले अंकुर हे ऑक्सिजन वाढवतात आणि वातावरणाला शुद्ध करतात. अखंड दिवा घरातील नकारात्मक ऊर्जा आणि सूक्ष्मजंतूंना दूर करतो. तर म्हणजे घटस्थापना हा फक्त धार्मिक विधी नसून तो एक आध्यात्मिक श्रद्धा, मानसिक शांती आणि वैज्ञानिक शुद्धता यांचा एक सुंदर संगम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.